ओम गुरुदेव दत्त दिगंबराय नमः. श्रीपादवल्लभाय नमः. नृसिंह सरस्वती स्वामी समर्थ साईनाथाय नमः. गजानन महाराज की जय. ओम श्री गणेशाय नमः. सिद्धमणे नामधारका आ ब्रह्मचारी कारणिका उपदेशी ज्ञाननिका तये प्रेत जननीशी. आ ब्रह्मचारी म्हणे नारीशी मूढपणे दुःख करिशी कोण वाचला धरणीशी या संसारी सांग मज. आ उपजला कोण, मेला कोण, उत्पत्ती झाली कोठून, जळात उपजे जैसा फेन, बुध बुध राहे कोठे स्थिर. आ जैसा देह पंचभूती मिळून होय आकृती, वेगळी होता पंचभूती अव्यक्त होय देह जाण. तया पंचभूतांचे गुण मायापाशी वेष्टोण, भ्रांती लाविली मी देह म्हणून, पुत्र मित्र कलत्र मिशी. आ सत्व रजतमो गुण आ तया भूतापासून वेगळाली केली लक्षण होती ऐका एक चित्ते. देवत्व होय सत्व गुण रजो गुण मनुष्य जाण, दैत्याशी तमो गुण गुणानुसारे कर्म घडती. जेणे कर्माचरती सुकृत अथवा दुष्कृती तैशीच होय फळप्राप्ती आपले आपण भोगावे. आ जैशी गुणाची वासना इंद्रे तयाधीन जाण, मायापाशी वेष्टोनी गहना सुख दुःखे लिप्त करीती. आ या संसार वर्तमानी उपजती जंतु कर्मानुगुणी आपल्या आर्जवापासोनी सुख दुःखादी भोगिती. कल्पकोटी वरुष जाशी अस्त्यायुष्ये देवऋषी न सुटे कर्म तयाशी मनुष्याचा कवन पाड. आ एखादा नर देहाधीन आ काळ करी आपुले गुण कर्म होय अनेक गुण देहधारीने परी. आ जो असे देहधारी तयाशी विकार नाना परी स्थिर नव्हे तो निर्धारे आपुले पाप म्हणावया. या कारणे ज्ञानवंत आ संतोष न करे उपजत अथवा नरा होय मृत्य दुःखापन करू नये. म्हणून प्रत्येकाने ज्ञान संपन्न राहिलं पाहिजे, भक्ती केली पाहिजे, जपमाळ जपली पाहिजे, पुण्याचा प्रभाव वाढवला पाहिजे. म्हणजे जाताना रस्ता चांगला भेटेल आणि सर्वांना चांगला जन्म प्राप्त होईल. म्हणून हे माझं आहे ते माझं आहे काही आपलं नाही, जे काय आहे ते त्याचं आहे, म्हणून त्याचं नामस्मरण करा. या कारणे ज्ञानवंत न करी उपजत अथवा नरा होय मृत्य दुःखापण करू नये. आ जदी गर्भ संभव होता काय दिशे आकारता अव्यक्त दिशे व्यक्तता सवेची होय अव्यक्त पै. आ बुध बुध निगती जैसे जळी आ सवेची नष्ट तात्काळी तैसा देह सर्व काळी स्थिर नव्हे सर्वथा. मासा पाण्यातून बाहेर काढल्याबरोबर मरतो, तसा माणूस म्हातारे एक बार झाला की संपलं त्याचा विषय. आजदी आ गर्भप्रसव झाले आ विनाशी म्हणून जाणले. कर्मानुबंधे जैशी फळे तैसे भोगणे देहाशी. ज्याप्रमाणे आपण कर्म करतो, मागच्या कर्मावर हा जन्म आहे आणि ह्या कर्मावर ह्या जन्माच्या कर्मावर पुढचा जन्म अवलंबून आहे. म्हणून कर्म चांगलं करा, जे झालं ते गंगार्पण म्हणा, पण इथून पुढं तरी सर्वांनी कर्म चांगलं करा, म्हणजे चांगला जन्म प्राप्त होईल, ज्ञान निर्माण होईल. परमेश्वराचं नामस्मरण घेण्यासाठी तो बुद्धी देईल, तो कृपा करील सर्वावर.
आ कोणी मरती पूर्व वयेशी अथवा मरती वृद्धपणेशी, आपुले अर्जिती असते जैसी तेने परी घडे जाण. आ माया पाशी वेष्टोनी म्हणते पिता सुत जननी, कलत्र मित्र तेणे गुणी आपुले आपुले म्हणते मूढ. आ निर्मळ देह म्हणो जरी आ उत्पत्ती मांस रुधिरी, मळ मूत्राता घोरी उद्धव झाला परेसा. आ कर्मानुसार उपजताची आ ललाटी लिहितो विरंची, सुकृतत्वा दुष्कृतेची भोग भोगणे म्हणून. आयसे कर्म काळाशी जिंकले नाही परेशी, या कारणे देहासी नित्यत्व नाही परेसा. आ स्वप्नी निधान दिसे जैसे कोणी धरावे भरवसे, इंद्रजाल गारुड जैसे स्थिर केवी मानिजे. आ आ तुझे तोची सांग वहिले कोटी वेळा जन्म झाले, मनुष्य किंवा पशुत्व लाधले, पक्षी अथवा कृमी रूप. जरी होतीस मनुष्य योनी, कोण कोणाची होतीस जननी, कोण कोणाची होतीस गृहिणी, सांग तुझे त्वा निश्रये. बघा, पाठीमागचं कोणी विचारलं आपला कोणाला सांगता येत नाही. हो, आपण पाहत आपण काय म्हणतो, कोणी बघितलं उद्याचं, पण उद्याचंही दिसतं. यासाठी नामस्मरण महत्त्वाचं आहे, भक्ती महत्त्वाची आहे. आपल्या हृदयामध्ये भक्ती, ज्ञान आणि वैराग्य हे तरुण अवस्थेमध्ये राहिलं पाहिजे. म्हणजे जन्म सुखाचा होतो आणि सुखमय जीवन प्राप्त होत आणि सुखमय मृत्यूही प्राप्त होतो. जन्मांतरीची सांगाता वाया दुःख करिशी वृथा पुत्रा पुला म्हणून, पंचभूतात्मक वेद चर्म मास अस्थि मज्जा समूह वेष्टून या नवदेह मळ बद्ध शरीर नावे. आ कैचा पुत्र कोठे मृत्यू वाया भ्रमणी काय रडत, आ सांडोन ध्यावे कैचे प्रेत, संस्कार ते लौकिकार्थ.
आयने परी ब्रह्मचारी आ सांगे तत्व विस्तारी, परिसोनिया विप्रनारी विनवितसे तयाशी. विप्रवनिता तये वेळी विनवितसे करुणा बहाळे, स्वामी निरोपिले धर्म सकळे परिस्थिर नव्हे अंतकरण. तुम्ही म्हणले संपूर्ण मला ज्ञान सांगितलं, धर्म सांगितलं, अधर्म सांगितला, परंतु मला काय त्याची माया सुटत नाही. माझ्या अंतकरणामध्ये त्याच्याविषयी अजूनही माया आहे. आ प्रारब्ध प्रमाण म्हणो जरी तरी का भजावा श्रीहरी. काय सांगितलं पहा, कर्मात जर असं घडत असेल मग भगवंत सेवा का करावी? फार मोठा प्रश्न तिने विचारला. परीस संपर्के लोह जरी सुवर्ण न होय कोण बोले. बघा, सोन्याला लोखंडाला परीस लावला तर त्याचं सोनंच होतं, हे खरं आहे. तसं जर भक्ती केली तर तरणोपाय म्हणजे माणूस तरला पाहिजे, ते पुत्र जिवंत झाला पाहिजे. प्रारब्ध प्रमाण म्हणो जरी तरी का भजावा श्री हरी, परी संपर्के लोह जरी सुवर्ण न होय कोण बोले. कुणीच बोलू शकत नाही, कुणीच सांगू शकत नाही. का तर परीस जर लोखंडाला लावला तर लोखंडाला सोनं हे झालंच पाहिजे आणि होतच. त्याप्रमाणे भक्ती करत असेल तर काळ तिथं आलाच नाही पाहिजे, काळानं मृत्यू दिलाच नाही पाहिजे, मग तो कोणीही असो. आम्ही पाहिले देवहित म्हणून धरिले श्री गुरुचरण, आभय दिदले नाही मरण म्हणून विश्वासलो आम्ही. म्हणले सद्गुरुराया, तुम्ही सांगितलं की मला होणाऱ्या बाळांचा मृत्यू होणार नाही, हो मग आज कसा ह्याचा मृत्यू झाला? एकाध्या नरायता ज्वर धुंडीत जाय वैद्यधर, औषध घेऊन प्रतिकार सवेची करते आरोग्यता. एके समय मनुष्याशी आश्रय करते करुणेशी, आसाय होय भरवशी आली आपदा परिहारी. आ त्रयमूर्तीचा अवतार आ श्री नृसिंह सरस्वती असे. आ नर तेने दिदला सेवर केवी असत्य होय सांगे. साक्षात दत्तरायाने माझ्या घरी अवतार घेऊन जायच्या टायमाला सांगितलं की मी तुम्ही स्मरण केल्यावर इथं प्रगट होईन आणि तुमच्या संकटावर मात करीन, तुमच्यावर संकट येऊ देणार नाही. मग त्याच्या भरोशावर आराधिले म्या तयाशी वर दिदला गा मजशी आ त्याचा भरवसा मानशी धरुणी होते स्वस्थ चित्त. आ विश्वासून स्थापन केवी केले निर्माण कैसे झाले माझे मूर्खपण म्हणून स्वामी निरूपिशी. या कारणे आपण आता प्राण त्यजीन तत्वता देह समर्पीन श्री गुरुनाथा. आ वाढो कीर्ती तयाची ऐकून तेचे वचन ओळखून भाव म्हण सांगे बुद्धी तीस ज्ञान आ उपायाशी करे आता. विश्वास केला श्री गुरुशी पुत्र लादला पूर्ण आयुषी आजरी आला मृत्यू त्याशी आ घेऊन जाय गुरुस्थाना. जेथे लादला तुझवर तेथे ठेवी कलेवर पंचगंगा कृष्णा तीर औदुंबर वृक्षा तळी. आयशे वचन ऐकोनी विश्वास झाला तिचे मनी पाठी शव बांधोनी घेऊन गेली औदुंबरा. आ जेथे होत्या गुरु पादुका आफळे शिरते बालिका रुधिरे भरल्या त्या पादुका आक्रोश रडे ती नारी. आ समस्त शोकाहुनी अधिक आ सावेना पुत्र शोक क्षयरोग तोची एक माता पितया मृत्यू मुळ. आ सावेना पुत्र शोक क्षयरोग तोची एक माता पितया मृत्यू मुळ. ऐशे करिता झाले निशी विप्रमागती प्रेताशी म्हणत्या क्रोश का हो करिशी संस्कारो निजाओ आता मनुष्य नाही अरण्यात. आ केवी राहू जाऊ म्हणता जाळू देवो आता प्रेत. आहो कर्कशा म्हणे ती ज्ञाती काही केली या नेदी प्रेत आपणा सवे जाळा म्हणत पोटी बांधून या प्रेता लोळतसे पादुकावरी. म्हणती विप्र ज्ञाती लोक आ राहो नये राणी ऐक. तस्कर बाधा होईल देख, जाऊ आता घराशी, जाऊ स्नान करुणे उपवास होय आजच्या दिनी, प्रातः काळे येऊनी धन करो म्हणता ते. आजीचे रात्री प्रेताशी आ सुटेल वास दुर्गंधेशी, देईल आपोआप धनाशी त्रासून जाना कर्कशा. म्हणून निघती सकळ लोक, राहिले ते ते जननी जनक. आ प्रेत देखो करती शोक, झाले रात्री परेसा. आ निद्रा नाही दिवस दोन्ही, शोक करती जनक जननी. तीन याम होता रजनी, झोपाली तेशी. आणि कटळून कटळून झोपी गेली. आ देखतसे सुशोभित जटाधारी भस्मोदलित, व्याघ्र चर्मे परिधानित, रुद्राक्षमाळा सर्वांगी. आणि तिनं कटोळ कटोळ डोळे झाकले. ओ आपल्याजवळ आपला मुलगा आहे आणि त्याला असा झालंय, त्याच्या ध्यानीमनी राहिलं नाही, कारण झोप ही काळ झोप असते. आणि ती झोपे गेली आणि तिच्या स्वप्नामध्ये साक्षात दत्त भगवान आले. योगदंड त्रिशूळ हाती आले औदुंबरा प्रती, काहू शोक करशी सती आक्रोशोने आम्हावरी. काय झाले तुझ्या कुमारा, करू त्याशी प्रतिकारा, म्हणून देतो अभय करा भक्तवत्सल श्री गुरु. आ भस्म काढोनी प्रेताशी, लावितसे सर्वांगाशी, मुख पसरे म्हणे तिशी, वायुपूर करू नये. प्राण म्हणे वायू जाण, आ बाहेर गेला निघून, घातला मागुते आणून, पुत्र तुझा जिवंत होय. इतके देखोनी भयचकित झाले नारे जागृत, आ म्हणे आपणा कैची भ्रांत पडले असे प्रेतावरे. एकाएकी जागी झाले आणि भगवंताचं गुण गावं लागले. काय म्हणू लागले? जे का वशे आपुले म्हणे, तैसेच दिशे निद्रा स्वप्ने, आ कैचा देव नृसिंह मुनी, भ्रांती आपणा लागली असे. आमुचे प्रारब्ध असे उणे, देवावरी बोल काय ठेवणे.
हा विचार महत्त्वाचा आहे. आपण भक्ती करीत जरी असलो तरीसुद्धा भगवंताला वेडं वाकडं बोलणं चुकीचं ठरतं. का तर आपले भक्ती आहे तर तिथं शक्ती असणारच, तिथं परमेश्वराला यावं लागणारच. म्हणून भगवंताला वाईट बोलू नये. आमुचे प्रारब्ध असे उणे, देवावरी बोल काय ठेवणे, अज्ञानाम्ही मूर्खपणे श्री गुरुवरी बोल काय. आ येणे परी चिंता करीत, आ तव प्रेताशाले चैत, सर्वांगही उष्ण होत सर्व संधी जीवाला. म्हणे प्रेता काय झाले किंवा भूत संचारले, मनी भय उपजले ठेवी काढून दूर परते. सर्व संदेशी जीवाला बाळ उठवणे बैसला, म्हणे क्षुधा लागली मला अन्न देखी म्हणे माते. तेवढ्यामध्ये त्या स्वप्नाप्रमाणे भगवंत आले आणि घरामध्ये रुद्राक्ष माळा दत्तरूपामध्ये प्रगट झाले आणि त्या मुलाला डोक्यावर हात ठेवला, त्याच्या मुखामध्ये विभूती सोडली, तिच्या मुखामध्ये विभूती सोडली आणि सांगितलं काळजी करू नको, हा जिवंत होईल. पण माणसाला भरोसा नसतो, माणसाला भरोसा पाहिजे. भरोशावर अनंत ब्रह्मांड चालू आहेत. अनंत ब्रह्मांड आपल्याला सांगतायत की तुम्ही सुद्धा परमेश्वराच्या भरोशावर राहा, म्हणजे तरुण जाल. कारण ते आधांतरे असून कोणाच्या भरोशावर आहेत? परमेश्वराच्या, नारायणाच्या, शिवाच्या भरोशावर आहेत. तसं आपण सुद्धा त्या शिवाच्या, नारायणाच्या, ब्रह्माच्या भरोशावर जिवंत आहोत. अन्न दे की म्हणे माते, रुदना करीतसे तये वेळी, आला कुमार माते जवळी, स्तन घालिता मुखो मुख कमळे, क्षीर निगे 32 धारा. आणि त्या जिवंत झालेल्या मुलाला हृदयाशी लावलं आणि पाजू लागली. आ संतोष भय होवणे तिशी, संदेह वाटे मानसी, कडे घेऊने बाळकाशे गेल्या आपुल्या पती जवळे. जागृत करुणे पतीशी सांगे वृत्तांत तयाशी, पती म्हणे तेशी आयशे चरित्र गुरुचे. आणि मग तिनं तिच्या नवऱ्याला जागा केल्यानंतर त्यानं सांगितलं, तू उगीच ओरडत आरडत होतीस, उगीच देवाला नाव ठेवत होतीस, भगवंतानं आपल्याला वरदान दिलंय तर त्याप्रमाणे मुलंही जगणारच आहेत. अहो जरी संकट आलं तरी घाबरू नका, त्याने आपल्याला प्रथमच सांगितलं होतं. आ सांगे वृत्तांत तयाशी, पती म्हणे तेशी ऐशे चरित्र श्री गुरूंचे, म्हणून दंपत्य दोघे जाना, आ करून औदुंबरी प्रदक्षिणा, साष्टांग नमुनी चरणा, नाना परे स्तोत्र करीती.
जय जयाजी वरदमूर्ती ब्रह्मा विष्णू शिवयती, आ भक्तवत्सला तुझी ख्याती, वासना पहासी भक्तांची. भक्ती असल्यानंतर शक्ती निर्माण होतेच, भक्त प्रगट होतातच, परंतु माणसाची कसोटी पाहत असतो भगवान. ओ आपल्याला काय म्हणतोय, चांगलं म्हणतोय का वाईट म्हणतोय, म्हणजे परीक्षा घेत असतो भगवान. तू तारक विश्वासी म्हणून भूमी अवतरलाशी, अशक्य तू ते वर्णावयाशी, क्षमा करणे स्वामिया. बाळ जैसे कोपेशी, निष्ठुर बोले मातेशी, आ तैसे अविद्या माया पाशी, तुम्हा निष्ठुर बोलिलो. आ सर्वस्वे आम्हा क्षमा करणे, म्हणून घालिती लोटांगणे, विनवोनिया करुणा वचने, गेली स्नानाशी गंगेत. स्नान करोनी बाळका सहित, आ धुती झाली पादुकांचे रक्त, औदुंबरास्नपण करीत, लावित दीपतये वेळी. आणि त्या औदुंबराजवळ म्हणजे त्या उमराच्या झाडाजवळ खाली तिने काय लावला, समय लावली, दीपक लावला. पूजा करीत भक्तीशी, मंत्रपूर्वक विधीशी, आशमी पत्र कुसुमेशी, पूजा करीती परिसा. आ निरांजन ते वेळा, करती गायन परिबळा, अति संतोषे ती अबला, भक्तिभावे स्तुती करीत. आ इतके होय गेली निशी, उदय झाला दिनकराशी, आ संस्कार म्हणून प्रेताशी, आले विप्रज्ञाती सकळ. जे निघून गेले होते त्यांना आता वाटलं उजेडले, चला जाऊया आता त्याचा अग्निसंस्कार करूया. पण त्यांना कुठं माहीत आहे की भगवंताची लीला कशी असते. तव देखती कुमाराशी, विस्मय झाला सकळी काशी, समाधान करती हर्षी, आ महानंद वर्तला. म्हणून माणसाकडं भक्ती, ज्ञान आणि वैराग्य हे पाहिजे. ह्या तिन्ही बाजू असल्या की संसार सुखाचा होतो.
ऐसा श्री गुरुस्थान महिमा अखिल लोक लादले कामा. एकेकाची सांगता महिमा विस्तार होईल बहुकथा. पुत्र प्राप्ती वांझेशी स्त्री प्राप्ती दारिद्र्याशी आरोग्य होईल रोगियाशी अपमृत्यू नये. सिद्ध म्हणे नामधारका स्थान महिमा ऐशी ऐका अपारासे सांगता देखा साधारण निरूपिले. तया औदुंबरा तळी श्री गुरु तसे सर्व काळी काम्य होत तत्काळी आराधिता नरहरीशी भाव असावा पुले मनी आ पूजा करावी श्री गुरुचरणी. जी जी वासना ज्याचे मनी त्वरित होय परेसा हृदय शूळ गंडमाळा आपस्मार रोग सकळ परिहरते तात्काळ श्री गुरुपादुकार्चिता. आ जो असेल मंदमती आ बधिरमुखा चरण नसते औदुंबरी सेवा करीती सुदेह होय सत्यमाना. चतुर्विध पुरुषार्थ ते ते होय निश्रित प्रत्यक्ष वशे श्री गुरुनाथ औदुंबरी सनातन. आतया नाव कल्पतरो प्रत्यक्ष जाना औदंबरो. जे जे मनी चिती नरो साध्य होय परेसा. किती वर्णो तेथील महिमा आ सांगता शक्य असे आम्हा श्री गुरु सरस्वती नामा प्रख्यात असे परेसा. गंगाधराचा नंदन आ सांगे गुरुचरित्र विस्तारोण भक्तिपूर्वक ऐकती जे जन सकलाभिष्टे पावती. म्हणून सरस्वती गंगाधर सदा श्री गुरुचरणी स्थिर. आ उतरवी पैल पार यह सौख्य परगती. आयति श्री गुरुचरित्रामृत गुरु महात्म्य परमामृत विप्रपुत्र संजीवनामृत निरपिले असे थे. आयति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्याख्याने सिद्धनामधारक संवादे बालसंजीवनम नाम एकविंशोऽध्याय. गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. शुभं भवतु. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. सद्गुरुनाथ संत कैकाळेश्वर महाराज की जय.